ते आतमध्ये आपल्या जेव्हापासून अं, देव दिसतो ना,
हा,
हम्म
पाच ते सात मिनिटं आम्ही ज- समोर असतो.
समोर उभे राहायचं तुम्ही.
हा, नाही तर आपल्याला देव दिसायला आला की आप-
हा झालं स्टार्टिंग. भाऊ जरा लय पुढं नको जाऊ, थांब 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 थांब. हा आता बस, सोडा इथूनच, इथूनच सोड ना. तर हे जे दिवे सोडतात ना मित्रांनो, हे मनातलं काय असेल ते सांगायचं आणि दिवे सोडायचे. मस्त चाललेत आपले चारी. सुप्रभात मित्रांनो. तर आत्ता आहे ना सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि टेंभुर्णीला चाललेलो आहे आपण. तिथं नवले भाऊचं जरा जेवण असतं पालखीला, पालखीला म्हणजे दिंडीला. आणि तिथनं आपण पुढं जाणार आहे. तर आपण तिथून पुढं जाणार आहे गाणगापूर, तुळजापूर आणि अक्कलकोट अशा तीन ठिकाण जाणार आहे. तर बघूया पुढं पुढं कसं नियोजन होतं ते. त्यानंतर काही चेंजेस असेल तर ट्रिपमध्ये चेंजेस होईल. आता आपण इथून निघालेलो आहे, नाना ते खाली थांबलेले आहेत, नाना यांना घेऊ आणि मग पुढे जाऊया. तर चला आता निघूया, कारण की सकाळचे सहा वाजलेले आहेत. बसा बसा चला. टायर बदलले त्याच्यावर मिळालेली बॅग इथे.
हा, ते
तर मित्रांनो नाना आणि जांभळे पाहुणं दोघं आलेले आहेत आणि आता आपण पुढे निघालेलो आहे.
आपलं रोजचं आहे तेवढं, मग बाकी मग आपण करू. हे प्रवासाची सगळ्यात माझं रोजची सवय आहे.
हा नाही प्लॅस्टिक मध्ये टाकलं ना त्याला वल्ल लागत नाही ना काय. Okay okay okay. तर मित्रांनो एक तीन मित्र आलते. आपण आत्ता आहे ना डिझेल टाकायला थांबलो आणि इथंच गाडीत हे घेतलं, बुंदी आणि फरसाण घेतलंय, जे आपल्याला वारकऱ्यांना जे जेवणात द्यायचं आहे त्याच्यासाठी. तर ते मित्र गेले आणि आता आपण पुढं निघणार आहे, डिझेल टाकायला थांबलेलो आहे. तर चला. तर मित्रांनो आपण इकडून आलो समोरून आणि इथं नाश्ता केला मिसळ कट्टावरती. गाडीत बसूया आणि पुढे जाऊया. चलो.
गाडी कुठे खराब होत?
मित्रांनो, त्यांचा कॉल आला होता आणि एक दोन तीन किलो वाटाणा आणि दोन किलो पनीर घ्या नाही सांगितलंय. तर पनीर ते घ्यायला गेलेले आहेत, तर दोन मिनिट आपण पण जाऊया. चला. ए आहे का?
पनीर आहे, मटर नाही.
चला.
ते ना लक्षात नाही आलं. मी इकडे इकडे राऊंड मारला.
नाही पण सापडलं ना सगळं ते. नाही तर ते मॅप कोण असतं तर ते पनीरचं काय केलं असतं ते?
नाही, बरोबर आहे.
वाटाणा असतं तर पनीरचं काहीच करता नसतं आलं.
पांडुरंगाची कृपा आहे होतंय सगळं.
चालते.
दोनशे सत्तर म्हणलं लय स्वस्त ला पनीर राव ते.
हा मग हम्म
पनीर तो म्हणला मलाई नाही म्हणला होता ना का मला नंतर मलाई नाही म्हणला पण हा
वाटतच मलाई नसती.
पनीर मध्ये कुठं मलाई असते ना? ना
नाही, तो म्हणला मलाई पनीर नाही का, मग म्हणाला हा बिघडून जाणार ते.
मलाई जर असेल ना ते विखरून जाणार.
नाही नाही पण मलाई पनीर येतच नाही, फक्त पनीर असंच म्हणतात सगळे.
हा.
मी पहिल्यांदा ऐकतोय की मलाई मलाई पनीर.
नाही, मलाई मलाई पनीर म्हणतात.
ते बोलल्यामुळं कळलं आपल्याला.
हा
मग ते म्हणले नाही मलाई नाही आहे म्हणले, असं म्हणलं तर ताजं पनीर आहे म्हणले.
हा हा ताजं पनीर म्हणलं तर ठीक आहे, त्या मलाई बिलई नाही. आपल्या इकडे कुठं मलाई पनीर पहिल्यांदाच ऐकतो ना आपण. सिटीमध्ये पुण्यात कुठं मलाई पनीर म्हणतात?
हा पहिल्यांदा पहिल्यांदा कोणी म्हणत नाही पनीर आहे म्हणलं की पनीर देते.
फक्त पनीर द्या म्हणलं की ते कट करून
अहो, इथं इथं
हो
पाहिजे तेवढं काढून देतात.
तर तुम्हाला प्युअर मिळू शकतं. आपल्या इकडे सगळे भेसळ मधलं असं.
नाही नाही, आपल्याकडे विश्वास ठेवायला माणसं गोष्ट नाही.
आता ते तर आहे ना. इकडे कसं आहे, दूध म्हशी जास्त आहेत आपल्या इथं. कुठं म्हशी आहेत आपल्या इकडे? सगळं बाहेरून दूध येतं इकडून तिकडून.
मग जाऊन ना थांबलो समोर दुकान पुढे मिळेल का पेढे?
सिटीमध्ये कुठं दूध येणार आहे तेव्हा?
पुढे मिळेल की नाही gangapur पैसे जास्त?
एक तर एक तर एक वर्ष दिल्लीला गेलतो आपण नाना.
मस्त मिळतं.
कशाला आपण कोणत्या रोडने यायचंय त्या रोडने जायचं आपल्याला.
होय नाना, दिल्लीला गेलतो तेव्हा काय झालं आपलं?
हम्म पनीरच पनीर,
पनीर म्हणजे दुसऱ्या
नाही तिकडं
पनीरचे पनीर.
हा दुसऱ्या दिवशी किती त्रास झाला त्या पनीरचा,
तर
मी
नाही बाबा, ते
सगळ्या गाडीला त्रास झाला.
तर त्यामुळे पनीरच खायचं बंद करून
लय
नाही बाबा,
टाकलं.
पनीर खाल्लं तिकडे भाऊ, डुप्लिकेट पनीर होतं अख्खं.
आपल्याला नाही जमत पनीरचं. आपल्याला आपलं बी तर पनीरचं नातं नाही जमत. म्हणलं त्या रोडनं पनीर नाही ना, ते परवडत आपल्याला.
भाऊ किती किलोमीटर राहिले अजून?
अजून बरेच आत.
हम्म, आठ.
आठ किलोमीटर आहे का? आठ नाही रे, मला वाटतं मागच्या दोन का तीन किलोमीटर होतं इथून फक्त.
आता आपल्याला सरळ जायचंय, भारत पंप डाव्या हाताला आहे, तिथून अलीकडे आपल्याला वळायचंय.
हा त्या समोर अलीकडून आतमध्ये बरोबर.
अलीकडे टर्न गेलेला आहे, ते दिसते दिंडी आपल्याला तिथं.
हम्म हम्म
<clears throat> तो एकच रोड आहे, तो बंगला बी दिसतो तिथं.
हा इथंच असेल मला वाटतंय असं बरं का. हा बरोबर आहे. हो टँकर डेमो गाड्या लागल्यात ना.
हा का गाड्या आहेत.
कसं आलंय?
एकदम परफेक्ट, कुठे वेळ नाही, काही नाही, काही नाही.
हा काही सांगायची पण गरज नाही पडली आपल्याला.
नाही नाही नाही,
मागच्या वेळेस आल्यामुळे त्यामुळे अंदाज परफेक्ट होता ना.
अंदाज आला आपल्याला.
हा आणि तो बंगला आहे ना जो इथं थांबतो त्याला कलर नाही केलेली आणि मागच्या बंगल्याला कलर केली.
हा तो त्याला पेंटिंग नाही केली अजून त्यांनी. हा हा व्हाईट कलर बरोबर.
आणि मागचा बंगला मला वाटतं नवीन झालेला आहे, हा नाही.
जीव पिऊ लावता का तुम्ही काय?
करा चालू. तर मित्रांनो, रोड थोडा खराब आहे आणि गाणगापुर झालंय, आता राहिलंय एक पंचेचाळीस किलोमीटर. रोड बराच खराब आहे मध्ये आधी, मागं एकदम मस्त लागला. तिकडं जेवण केलं आणि निघालो पुढं.
गेलो का पुढचं?
आता जवळजवळ पाचला दहा मिनिटं कमी आहेत, अजून आपल्याला एक तास लागणार आहे जायला, कारण की रोड खराब असल्यामुळं. थोडा चांगला येतोय, थोडा खराब येतोय. तर चला रोड बघा जरा, कारण की रोड तर लयच खराब होता, मागं लय खराब होता, आता चांगला आला परत. थोडे फास्ट जाऊया. कुठून आलो आता इथं अभिनंदन हॉटेल आहे, चहा घ्यायला थांबलोय. इकडून चहा घेतला, इकडं परत आपण पुढे जाणार आहे. चला चहा घेऊया पहिला.
ते आतमध्ये आपल्या जेव्हापासून अं, देव दिसतो ना,
हा,
हम्म.
पाच ते सात मिनिटं आम्ही ज- समोर असतो.
समोर उभे राहील तुम्ही.
हा, नाही तर आपल्याला देव दिसायला आला की आपल्याला.
वा भारी.
तर मित्रांनो, आता आपण महाराष्ट्राची बॉर्डर सोडून गाणगापुर म्हणजे कर्नाटकच्या बॉर्डर मध्ये प्रवेश केला.
gangapur मध्ये प्रवेश
सर याच्यामधून
सरळ सरळ दत्तप्रभू आहे ना गाणगापूर.
हा.
आला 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 आला. तर मित्रांनो, आता मंदिर एक पाच किलोमीटर येत ना, एक पाच ते दहा मिनिटात पोहोचल आपण.
हम्म.
श्री गुरुदेव दत्त.
दत्त आदेश अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ साई.
किती घेतोय काय माहिती आता,
माणसं रुपये वीस रुपये हे करले नाही की तिथं.
कुठे
नाही, खाली बोर्ड लावला.
मग सुट्टी
दे भाऊ वीस रुपये, चल पटकेनी.
सुट्टे.
किती द्यायचे दादा? वीस रुपये
हो जरा
सुट्टेच आहेत मला. धन्यवाद.
अरे, मराठी मध्ये
हा हा,
मान तेवढं
इकडे एंट्रन्स
रीतसर पावती दिली ना त्यांनी, त्यामुळं.
welcome बी म्हणला ना.
मित्रांनो, समोर गाडी पार्क केली आणि इकडं आता नदीवर हातपाय धुवायला चाललेलो आहे. मित्रांनो, हा नदींचा तीन नद्यांचा संगम आहे. आता तिथं समोर संगम दिसतोय त्या साईडला, या साईडला एक कुठं नदीचा संगम आहे. आणि इथं पाय धुणार आहे आपण आणि समोर पारायण जिथं करतात या इथे तिथं जाणार आहे.
मोबाईल सांभाळा फक्त. मी थोडा खिशामध्ये पाहिला.
तर मित्रांनो, इथं भीमा, वर्धा आणि भागीरथी जी नदी आहे ना ती गुप्त आहे. तर ह्या नदींचा संगम इथं आहे. आणि आपण आता दिवा घेऊन दिवा सोडूया. हा झाला स्टार्टिंग. भाऊ जरा लय पुढं नको जाऊ, थांब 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 थांब. हा, आता बस सोडा इथूनच, इथूनच सोड. ना ना. तर हे जे दिवे सोडतात ना मित्रांनो, हे मनातलं काय असेल ते सांगायचं आणि दिवे सोडायचे. मस्त चाललेत आपले चारी. ओके.
तुझं कुठपर्यंत गेलं बघा ना.
त्यात ते लांबपर्यंत जाणार.
त्याला तेवढं तेल बिल.
अहो हे लय लांबपर्यंत जाणार आता. हा मागचा अरे काना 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 हान काना काना.
त्याला गावडे आहे ना, गावडी गावडी ते आमच्या आजोबांची बहीण बळी आबाची आई आणि सासरवाडी कोंडव्याची.
हा हा बरोबर. बळ्याबाईंची बळ्याबाई इधर से कितना सौ रुपए लेते ना?
आलं तर पाहिजे ते
कितना दूर है?
त्यांना सांगा, ते पण ओळख त्यांची सासरवाडी कोंडव्याची.
इधर ही है क्या? यायचंय का फिरायला
हे फसवणूक
भाऊ? यायचंय का फिरायला?
हो, या दोन नद्या त्या.
ही कुठली नदी? अमरजा. आणि ही ही भीमा नदी.
झालं माझं दर्शन.
आणि हा संगम तिथून आपल्याला इथं आणून.
हा, डायरेक्ट.
आणि तिसरी नदी कुठली आहे?
आले थोडं उशिरा.
कुठली आहे ती? तिकडे आहे का?
आणि तिथं काय आलं, तेवढ्यात पत्रकार आला.
Okay okay okay.
पत्रकारांनी तिथं सगळ्यांची वाट लावली. काल बातमी होती बघा.
आहे ना, आमचं सगळ्यांचं झालं.
राहू दे, राहू. हो, तुम्ही तिकडे जायचं म्हणलं होतं ना, इकडून जायचं म्हणलं होतं ना.
जय.
जय जय जय.
मित्रांनो तिथं दोन संगम आहेत. हा बोटवाला शंभर रुपये घेतो, दोन्ही संगम दाखवून आणतो. परत इथं यायचं आणि इकडून वरती जायचं. मित्रांनो आता आपण पारायण मंदिर का चाललेलो आहे. श्री दत्त. पूर्ण गोलवेड्यावर लोक बसलेले आहेत. तर मित्रांनो पहिल्या लाईनला आतमध्ये जाऊन दर्शन करून आलो. आता हे बाहेरचा पूर्ण व्ह्यू. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. असे पाच राऊंड मारूया आणि मग बाहेर जाऊया. आपलं आता इथलं दर्शन झालं आणि आता आपण परत बाहेर चाललेलो आहे आपल्या गाडीपाशी. आठला आरती आहे म्हणले, आत आरतीला पोहोचल आपण बरोबर आहे का नाही?
त्यांना फोन करायला लागेल नाही.
बसा पटक्याने. आता बघू ना फोन करायचा करू ते इथंच.
हा, थांबा म्हणा, गेट पैसे आम्ही आलो म्हणून.
ओके ओके चला. तर मित्रांनो गाड्यांच्या पार्किंग मध्ये आलोय. गाडी आपली इकडे समोर लावली आणि आता मंदिराच्या दिशेने चाललोय. तर मित्रांनो इथं प्रसादाला पेढे घेण्यासाठी थांबलेलो आहे आणि समोर मंदिर आहे, दर्शन लाईन. इथं एवढी लाईन आहे.
हो, माणसाच्या पण आल्या वर चढल्या वर
काय
काय माणूस वरच्या गाडीत धरत.
मित्रांनो, आरतीचे थोडेसे व्हिडिओ घेतले, जास्त नाही घेता आले. आतमध्ये मोबाईल वापरायला बंदी आहे. आणि आता गाडी का निघालेलो आहे, दर्शन बिर्शन झालं व्यवस्थित. आता आपण इथून गाणगापूरमधून निघणार आहे. तर हा व्हिडिओ इथंच एंड करूया. पुढचा व्हिडिओ बघा आता इथून पुढं.